लोणी काळभोर पुणे येथे काल सोमवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पूर्व हवेली doctors association P H D A यांच्या वतीनं आयोजित विश्वराज doctors premium league R D P L दोन हजार सव्वीस या डॉक्टरांच्या टेनिस क्रिकेट स्पर्धेच्या दहाव्या पर्वाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलंय. डिझायर स्पोर्ट क्लब ग्राउंडवर झालेल्या या सोहळ्याच्या आर डी पी एलच्या इतिहास आणखी एक स्मरणीय अध्याय जोडलाय. दरवर्षी एक सामाजिक संदेश घेऊन साजऱ्या होणाऱ्या या स्पर्धेचे यंदाचे पर्व हे महिला सक्षमीकरणाला समर्पित करण्यात आलेलं आहे. नुकत्याच आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतीय महिला क्रिकेट संघानं मिळवलेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांच्या सन्मानार्थ ही थीम निवडण्यात आली आहे. उद्घाटन समारंभासाठी जागतिक महिला पॉवरलिफ्टर डॉक्टर शर्वरी इनामदार आणि सलग पाच वेळा आयर्नमॅन म्हणून पूर्ण करणाऱ्या डॉक्टर स्मिता झांजुर्णे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष प्रेरणादायी रंगत लाभली आहे. स्पर्धेचे टायटल स्पॉन्सर असणाऱ्या विश्वराज हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर आदिती कराड, विल्लू पुनावाला मेमोरियल हॉस्पिटलचे C E O doctor Lajpat Roy Arya, Sahyadri hospital हडपसरचे unit head doctor Abhijit Shivankar, R D P L दोन हजार सव्वीसचे पॅटर्न आणि पंचक्रोशीतील नामांकित physician doctor D N Hambire, Lotus hospital मांजरीचे संचालक डॉक्टर रवींद्र शिंदे, शिवम हॉस्पिटलचे संचालक doctor T R Jadhav, Manjari medical doctor असोसिएशनचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी हंबीर तसेच प्रतिष्ठित हडपसर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मनोज कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय पी एच डी एचे अध्यक्ष डॉक्टर राहुल काळभोर, क्रीडा प्रमुख डॉक्टर सुयोग काळभोर, उपाध्यक्षा डॉक्टर मोहिनी भोसले, कोषाध्यक्ष डॉक्टर नितीन तांदळे आणि विश्वराज आर डी पी एलचे अध्यक्ष डॉक्टर ओमकुमार हलिंगे हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर अनिल देशपांडे यांनी केले. उद्घाटनाच्या सुरुवातीला स्पर्धेतील संघांच्या जर्सीचे अनावरण, त्यानंतर स्पर्धेच्या विविध चषकांचे अनावरण करण्यात आले. पहिल्या सामन्यातील खेळाडूंची ओळख करून देण्यात आली आणि राष्ट्रगीतानं वातावरण भारावून टाकलंय. पुढे मान्यवर पाहुण्यांना प्रत्येकी दोन चेंडू टाकण्याची आणि खेळण्याची संधी देण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमामुळे खेळाडू आणि पाहुण्यांमध्ये उत्साहाची लाट उसळली आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत अ, पूर्व हवेली डॉक्टर असोसिएशनचे ट्रेझरर म्हणजेच खजिनदार डॉक्टर नितीन तांदळे सर. अ, सर, एक तुम्हाला एक प्रश्न विचारतो सर मी. आता मी पाहतोय की हा जो आर डी पी एल आपला ब्रँड झाला, जो महाराष्ट्रावर पोचलेला आहे, तो फार भव्य दिव्य असतो. हे दिसायला फार सुंदर आहे आणि आम्हाला सुद्धा खेळायला आवडतं किंवा प्रत्येक प्लेअरचं एक स्वप्न असतं की ते खेळावं. पण ह्याचं आर्थिक नियोजन, ह्याचा तुम्ही अर्थभार कसा उचलता आणि हा आपल्याला पाठबळ कसं मिळतं, ह्याची कृपया जर थोडीशी आम्हाला माहिती मिळाली तर बरं होईल. हे प्रत्येक प्रेक्षकाला हे समजायला की आपण त्यामध्ये कष्ट काय आहेत आणि कोणाकडून कसं आपल्याला काय पाठबळ मिळतं.
दोन षटके संपली जात आहेत आणि धावफलकावरती जर पाहिलं तर सतरा धावा आहेत.
प्लीज आपले दोन शब्द फक्त व्यक्त करावे.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
सलामीची जोडी अजूनही मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय.
आवाज.
ह्या आर डी पी एलमध्ये आपल्याला दरवर्षी
छत्तीस चेंडू आणि एकावन्न धावा विजयासाठी अजूनही गरजेचे असलेल्या पाहायला मिळतील.
खूप सारे स्पॉन्सर असतात. तर त्यामध्ये महत्त्वाचे विश्वराज हॉस्पिटल, वेल्लुकुना, Fidelity, Vaibhavi hospital, Lotus hospital, Shivam hospital, Yog hospital, Vaishnavi nursing home, विश चिंतामणी हॉस्पिटल, हे सर्व जे आहेत, Ruby hall clinic, Sahyadri hospital, ह्या सर्वांनी
चिंतामणी. बरोबर. विलोपन विलोपनवाला
बॅकफूटवरती सरकले, दिशा दिली आहे, क्षेत्ररक्षक आहेत, अगदी कव्हर पॉईंट क्षेत्रामध्ये चेंडू अडवला जातोय.
या सर्वांनी आपल्याला स्पॉन्सरशिप स्वरूपात मदत केली.
तोपर्यंत जर पाहिलं तर पुन्हा सुद्धा एक सिंगल येते.
त्यामुळे आपण हा एवढा मोठा इव्हेंट करू शकतो. यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे खर्च आहेत, जसे की ग्राउंडचं भाडं, यूट्यूब. आपण जे देण्याचा प्रयत्न करतो ते सर्वात बेस्ट असतं. त्यामुळे यांच्या हातभार लाव लावल्यामुळे आपल्याला
काय रे?
ही स्पर्धा यशस्वी यशस्वीरित्या पूर्ण करता येते.
नमस्कार. अ, आपले अ, पूर्व हवाई डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल काबरा सोबत आहेत. त्याच्यानंतर आपले ट्रेझरर पूर्व हवाई डॉक्टर असोसिएशन डॉक्टर तांदळे सर आणि आपले सेक्रेटरी डॉक्टर गवते सर बी आहेत. तर मी आज अ, जे आपले चेअरमन आहेत, आपले सर्वे सर्वा पूर्व हवाई डॉक्टर असोसिएशनचे, ज्यांनी आर डी पी एल पहिल्यापासून चालू केलेलं आहे, त्यांना एक मी प्रश्न विचारतो. सर, ह्या वर्षी जे आपण जे थीम निवडली की प्ले फॉर हर, बा कशासाठी, तर विश्वराज आर डी पी एलसाठी, त्या पाठीमागे तुमचा हेतू नक्की काय?
आर डी पी एल स्पर्धा आपण दोन हजार सोळापासनं भरवतोय. अ, आपण दरवर्षी एक अ, नवीन थीम घेऊन येत असतो. अ, मागच्या वर्षी आपली थीम होती गो ग्रीन इनिशिएटिव्ह. याच्यामध्ये जेवढ्या फोर सिक्स मारल्या त्या पद्धतीने आपण वृक्षारोपणचा संकल्प घेतला. तसेच डिस्पोजेबल वगैरे अ, अ, वा ग्लासेस किंवा डिशेस वापरले नाही. हा वा पर्यावरणाला पूरक जसं अ, आपण मागच्या वर्षीची थीम होती, तसे ह्या वर्षीचं म्हणजे आता दोन हजार पंचवीस साली जर आपण बघितलं तर I C C women's world कपमध्ये भारतीय महिला संघाने हा विश्वचषक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. जवळजवळ विश्वचषक अ, महिलांचा चालू होऊन पन्नास वर्ष उलटून गेली तरीसुद्धा भारताने विश्वचषक जिंकलेला नव्हता आणि ही ऐतिहासिक कामगिरी केल्यामुळं ह्या आपल्या महिलांच्या कर्तृत्वाला समर्पण म्हणून आपण या वर्षीची आर डी पी एलची थीम he play for her ही ठेवलेली आहे, जेणेकरून आपण आपल्या ज्या महिला क्रिकेटपटू आहेत त्यांना सन्मानित करतोय. तसेच नारी शक्ती नारी शक्तीला सन्मान करणे, त्याच्यानंतर सोशल इनिशिएटिव्हमध्ये महिला सबलीकरण म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट, यामध्ये आपण आपल्या अ, पूर्व हवेली डॉक्टर असोसिएशन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे गर्ल्स एज्युकेशन किंवा गर्ल्स ज्या स्पोर्ट्समध्ये का अ, पुढे जात आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. तसेच आपल्या उद्घाटना पण जर तुम्ही बघितलं तर डॉक्टर शर्वरी इनामदार या ज्या वर्ल्ड चॅम्पियन पॉवर लिफ्टर आहेत त्यांना आपण बोलवलं होतं. तसेच डॉक्टर स्मिता झांजुर्णे मॅडम की ज्या फाईव्ह टाइम्स आयर्न मॅन आहेत, त्या अशा आपण प्रतितीयच महिला ज्या खेळाडू वेगवेगळ्या खेळांमध्ये निपुण आहेत त्यांना आपण बोलवलं होतं.
दहा धावा धावफलकावरती आहेत.
तर अशा पद्धतीची आपण ही टीम ठेवलेली आहे यावर्षी प्ले फॉर हर, म्हणजे ग्राउंडवरती प्ले फॉर हर आणि जसं शर्वरी मॅडमनी सांगितलं तर लाईफमध्ये बी फॉर हर, तर ह्या दोन्ही गोष्टी आपण अ, साध्य करतोय.
Yes.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.